श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. जीवन सुंदर आहे. ते कसं जगायचं, हसत जगायचं की रडत, ते ज्याच्या त्याच्या मानण्यावर असतं. या जगण्याला आनंद, समाधान, आपलेपणा, राग, लोभ, मत्सर, असुया या सात रंगांच्या चांगल्या वाईट छटाही आहेत. जगताना कुठे तोल ढासळला तर आपलं म्हणणारं, तोल सावरणारं कुणीतरी गरजेचं असतं आणि ते कुणीतरी म्हणजे आपला मित्र किंवा मैत्रीण. आज जागतिक मैत्री दिन. या निमित्तानं मैत्रीचं जीवनातील स्थान याबाबत जाणून घेऊया आजच्या वृत्तविशेषमध्ये. श्रोते हो, संत ज्ञानेश्वरांनी म्हटलंच आहे, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. या शब्दात ज्ञानदेवांनी मानवी जीवनात मैत्रीचं असलेलं महत्त्वच अधोरेखित केलं आहे. मैत्री म्हणजे काय, तर धर्म, जात, पंथ, नातेसंबंध या पलीकडलं नातं. काळा गोरा, गरीब श्रीमंत, लहान मोठा अशा भेदाच्या भिंती तोडणारं नातं. सुखदुःखात पाठीशी खंबीर उभं राहणारं नातं. रक्ताचं नसलं तरी त्या पलीकडचं नातं असतं ते मैत्रीचं. सर्वप्रथम पॅराग्वे या देशात एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये डॉक्टर रामन आर्टिमिओ ब्रॅको यांनी मैत्री दिन साजरा केला. तेव्हापासून जगभरात मैत्री दिन साजरा करण्यात येतो. जगभरात जरी तीस जुलैला मैत्री दिन साजरा होत असला तरी भारतात ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या रविवारी हा दिवस साजरा करण्यात येतो. मैत्री हे आपलं मानसिक स्वास्थ्य जपण्यासाठी आणि आपल्याला समृद्ध करण्यासाठी असलेलं एक साधनच म्हणूया. या मैत्रीबाबत ज्येष्ठ मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर शुभांगी पारकर यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
एक चांगला मित्र असणं ही जीवनातील सर्वोत्तम गोष्ट आहे. काम, प्रेम, दुःख, विनोद, दैनंदिन क्रेझीनेस किंवा मूर्खपणा यावर आपण आपल्या मित्रांशी भावानुबंध करत असतो. आपला जिवलग मित्र किंवा मैत्रीण आपल्यासाठी किती महत्वाची आहे हे शब्दात मांडणं खरं तर कठीण आहे. आपलं वय कितीही असो किंवा आपण कोणत्याही परिस्थितीतून जात असो, महत्वाचं हे नाही. महत्वाचं काय आहे की आपले निरोगी आणि घनिष्ठ मित्रमंडळ आपलं आरोग्य सकारात्मक कसं ठेवतात, विशेषतः मानसिक आरोग्य ते पॉझिटिव्ह कसं ठेवतात, आपल्या आरोग्यास प्रोत्साहन कसं देतात, हे खूप महत्वाचं आहे. हे सगळे मित्रमंडळ आपल्या आयुष्यातल्या चांगल्या काळात आपल्या बरोबर सण साजरे करू शकतात, आपलं यश साजरं करू शकतात, पण वाईट काळातही ते आपल्या समोर आपलं दुःख वाटून घेऊ शकतात, आपल्या बरोबर मैं हूं ना असं सांगत उभे राहू शकतात. किंबहुना शास्त्रातनं असं दिसून आलं आहे की ज्या लोकांना त्यांच्या तरुण वयात किंवा किशोरवयीन वयात घनिष्ठ निखळ मैत्रीचा आनंद मिळाला आहे, त्यांच्या जीवनात पुढे जाऊन उदासीनता किंवा चिंता किंवा इतर मानसिक आरोग्याच्या समस्या कमी होतात. दुसरीकडे असं म्हणतात की जेव्हा लोक सामाजिक संबंधात कमी असतात किंवा कमी पडतात तेव्हा त्यांच्या आयुष्यात एकटेपणा, एकाकीपण आल्यामुळे कदाचित त्यांना अकाली मृत्यूचा धोका वाढू शकतो. मित्र केवळ आपला एकटेपणा टाळत नाही, ते नुसती कंपनी आपल्याला देत नाही, तर ते आपल्या जगण्याचा अर्थ वाढवतात, आपला आनंद वाढवतात, आपल्या मनावरचा परिस्थितीनुसार आलेला ताण कमी करतात. मित्रमैत्रिणीशी बोललं की आपल्याला सुसह्य वाटतं, छान वाटतं, आपला आत्मविश्वास वाढतो, आपली स्वतःची किंमत वाढते. घटस्फोट, गंभीर आजार, नोकरी जाणं किंवा आपल्या आयुष्यातील एखाद्या प्रिय व्यक्तीचा मृत्यू यासारख्या आपत्तींचा सामना करण्यासाठी आपली मित्रमंडळी आपल्याला खूप मदत करतात. कधी कधी एखाद्याला जास्त मद्यपान करायची सवय असते, व्यायाम कमी केला जातो, आपण अतिशय अस्वास्थ्यकर जीवनशैली जगत असतो. तर या सगळ्या वाईट सवयी बदलण्यासाठी किंवा त्या टाळण्यासाठी आणि आरोग्यपूर्ण सवयी जोडण्यासाठीही आपल्याला मित्रमंडळी अनेक परीने मदत करत असतात. तर हे खूप महत्वाचं आहे. आपल्याला आपली सुरक्षिततेची भावना वाढते आणि आपल्याला तणावापासून संरक्षण मिळतं. मैत्रीची ही जी व्याप्ती आहे ही आपल्या जीवनात खरंच सकारात्मक आहे, निरागस आहे आणि आनंददायी आहे.
श्रोते हो, आपल्या जीवाभावाच्या मित्रमैत्रिणी असतील तर काय अनुभूती येते हे जाणून घेऊया श्रीमती मंजिरी पुरंदरे यांच्याकडून.
आपण आपल्या जागी राहून मैत्री करू शकतो. या मैत्रभावनेमुळे जीवनाच्या प्रत्येक वाटेवर खूप मैत्रिणी मिळाल्या. त्या प्रत्येकीकडून आपण काहीतरी शिकू शकतो हे समजलं. मी साधी गृहिणी आहे, पण या मैत्रीच्या ओढीमुळे मला भारी मोलाच्या मैत्रिणी मिळाल्या. माझ्या आनंदाचा तो ठेवाच झाला. प्रत्येक स्त्री तिच्या कुटुंबासाठी तेवढीच झटणारी आणि समाजासाठी पण लढणारी अशी मी अनुभवली. कोणी जज, कोणी डॉक्टर, पत्रकार, director, E D officer, income tax officer, lecturer, तर कोणी I S officer, engineer. सगळ्यांशी त्यांच्यातील वेगवेगळ्या गुणांमुळे मैत्रीचे धागे जुळत गेले. त्यांचे गुण बघून मीही स्वतःहून स्वतःचा आत्मपरीक्षण करायला सुरुवात केली. ही सगळी मैत्री निर्माण व्हायला सगळ्यात महत्त्वाचं कारण ठरलं ते म्हणजे योग वर्ग. योग म्हणजे जोडणे आणि या योगाने शरीरासोबत मनही जोडली गेली आणि अशा प्रकारे मैत्री समृद्ध करून गेली. या मैत्रीमुळेच मला मी या जगातील आज सगळ्यात श्रीमंत अशी व्यक्ती वाटते.
श्रोते हो, आनंद दुःखात पाठीशी असणारा मित्र जीवनात हवाच. कवी सौमित्र यांच्या मैत्रीनं जीवन जगण्याला नवी दिशा दिल्याचं प्रमोद शिंदे यांनी सांगितलं.
त्यांची पावसाळी ध्वनिमुद्रिका गारवा जी अतोनात गाजली, ती ऐकल्यावरून आमचा दोघांचाही परत संवाद सुरू झाला. तेव्हा पूर्वी पेजर होते, त्याच्यावर संदेश दिला की काम भागायचं. त्यानंतर फोनाफोनी आली, मग फोनद्वारे आमचा संवाद वाढत गेला. त्यांनी मला चांगली पुस्तकं कोणती वाचावीत, चांगले सिनेमे कसे पाहावेत हे शिकवलं. त्यानंतर त्यांनी मला एवढं जवळचं मांडलं की त्यांच्याकडून खूप काही मला शिकायला मिळालं. कवी सौमित्रांमुळं आयुष्य बदलून गेलं. जवळजवळ गेल्या पंचवीस वर्षाची आमची मैत्री आहे.
श्रोते हो, मैत्रीनं जीवन सुंदर होतं, समृद्ध होतं, समाधानी होतं. मैत्री जीवनाला आकार देते, जगण्याला बळ देते. मात्र सोशल मीडियावर पडणारी मैत्रीची पावलं कशी असतात याबाबत मार्गदर्शन करत आहेत मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर शुभांगी पारकर.
लोकांना वैयक्तिकरित्या भेटताना आपण सुरक्षित राहतो. खरोखर ते कोण आहेत, कसे आहेत हे चाचपडत राहतो. ऑनलाईन वरती आपण ही संधी घेऊ शकत नाही. त्याच्यामुळे आपण बऱ्याच वेळेला त्यांच्या कथानकात, त्यांच्या बोलण्यामध्ये वाहत जातो. आणि म्हणूनच ऑनलाईन मैत्री किंवा सोशल मीडियावरची मैत्री ही हळूहळू घ्या, अगदी सबुतीने घ्या. लोकांचे व्यक्तिमत्व कालांतराने प्रकट होते आणि जेव्हा आपत्ती येते तेव्हा त्या व्यक्तिमत्वाची सर्वोत्तम चाचणी होऊ शकते. अनेकदा लोक आपल्याला अनेक खोट्या गोष्टी सांगून आपल्याकडून पैसे काढण्यासाठी आपत्तीचा वापर करतात. लक्षात घ्या, दुसरी व्यक्ती काही कारणामुळे म्हणा किंवा जनरली सामान्यतः म्हणा, तुमचे नाते गुप्त ठेवायचं आहे असं सांगते, खरा पत्ता लावू देत नाही, नियोजित वेळेवरती उपलब्धच असते आणि अमुक वेळेलाच उपलब्ध असते, तुम्ही सांगितलेल्या विनंत्या फॉलो करत नाही, वेळापत्रक ठेवत नाही किंवा पटकन उत्तर देत नाही, कधी कधी काही लपवते असं वाटते आणि आपण जर त्यांना प्रतिसाद दिला नाही त्यांना हवा तसा, तेव्हा ते नाराज होतात. कधी कधी त्या व्यक्तींच्या बोलण्यातनं आपल्याला त्यांचं चारित्र्य काहीतरी गडबड आहे असं समजतं. असे लोक त्यांच्या भूतकाळातील किंवा वर्तमान जीवनातील काहीही गोष्टी प्रकट करत नाहीत. तुमच्या इतर मित्रांना भेटण्यासाठी ते तयार नसतात किंवा त्यांच्या मित्रांचा ते उल्लेख करत नाहीत. सार्वजनिक ठिकाणी भेटायला येत नाही. ते सांगतात त्या जागा किंवा ती कंपनी प्रत्यक्षात अस्तित्वात असत नाही. हे तुम्ही सावधगिरीने पहा, कारण अनेक लोकांची घोर फसवणूक झालेली आहे. मला असं वाटतं की आपण जे काही सोशल मीडियावरती कनेक्शन करतो ते एक ऑनलाईन संभाषण आहे, संवाद आहे. तिथे आपण वेळोवेळी बोलत असतो, ते निरुपद्रवी वाटतं, पण ते नेहमी सच्ची मैत्री असेल असं नाही. ओळखीचे असण्यामध्ये मैत्री असतेच असं नाही. मान्य आहे की ते मित्रमंडळ आपल्याला एखादा नवीन दृष्टिकोन शिकवू शकतं, एखादं नवीन शास्त्रीय गोष्ट शिकवू शकतं, सोल्युशन्स देऊ शकतं, पण त्या गोष्टींद्वारे सगळी लोक आपले मित्र बनतील असं नाही. तुम्ही ऑनलाईन मैत्रीवर विश्वास ठेवू शकता का? तुम्हाला एखाद्या वेळी त्या व्यक्तीसोबत आणखीन काही तरी मिसिंग आहे असं वाटतं का? किंवा काहीतरी गोष्टी चेक कराव्या असं वाटतं का? किंवा त्या व्यक्तीला वैयक्तिकरित्या भेटून ती नक्की कशी आहे शोधून काढायचं आहे का? हे सगळं ठीक आहे, पण थोडं थांबा. महत्वाची गोष्ट म्हणजे तुमच्याशी जेव्हा संवाद होत असतो तेव्हा मन शांत ठेवा. तुमच्या भावनांना आत खेचू देऊ नका.
श्रोते हो, आजचा मैत्री दिन म्हणजेच ज्ञानदेवांनी अनेक शतकांपूर्वी जे सांगितलं, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, याची अनुभूती घेणारा आजचा दिवस. म्हणूनच आजच्या दिवशी या हृदयीचं त्या हृदयी समजून घेणाऱ्या नव्या मित्रांशी जोडले जाऊ आणि जुने मैत्र जपूया. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, प्रसारण सहाय्य भारती गांधी, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन भक्ती सोनटक्के.